झाले. महात्मा ज्योतिराव फुलेंनी जेव्हा पहिली शाळा काढली, याच्यामध्ये एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. महात्मा ज्योतिराव फुलेंच्या शाळा काढण्याला, शिक्षण सुरू करण्याला ज्या लोकांनी विरोध केला होता ती लोक आज मोठ्या मोठ्या प्रदेशात जाऊन शिकतायत आणि ज्यांच्यासाठी शाळा काढली आहे त्यांचे मुलं आजही वेठबिगारीचं काम करतायत. ही तफावत आहे. आजही आमची मुलं ज्या प्रमाणामध्ये शिकले पाहिजे, जे भीमराव बाबासाहेबांना अपेक्षित होते, जे महात्मा ज्योतिराव फुलेंना अपेक्षित होते. म्हणून महात्मा ज्योतिराव फुले जेव्हा म्हणतात विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, ते अनर्थ का विद्येनं केले. हा आमच्या गुरुनी सांगितलेला सत्य. जेव्हा बाबासाहेब सांगतात शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो घेतो, जो प्राशन करतो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. म्हणून पण या दोघांच्या भूमिकेमधला विचार केला तर आम्ही मात्र गुरगुरत नाही. आज आम्ही शिक्षणाच्या बाबतीमध्ये कुठे आहेत? आम्ही उदास आहे. आज या देशातल्या न्यायालयामध्ये कुठे आहेत आमची माणसं? न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून कोण बसलेली आहेत? ज्यांनी बाबासाहेब आणि महात्मा ज्योतिराव फुलेंना विरोध केला ती न्यायाधीश आहेत. आणि त्या न्यायालयात भांडणं कुणाचे आहेत? तुमचे आमचे चालू आहेत. म्हणजे.
वंचित उपेक्षित वर्गाला न्याय देण्याचं महत् कार्य ज्यां ज्यांनी केलं ते युगपुरुष, युगप्रवर्तक महामानव प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
लगबग होती या लोकांची, लगबग लगबग होती या लोकांची, ज्ञानोबा माधवाची. जयंती भीमाची आई महात्मा फुलेची, जयंती भीमाची आई महात्मा फुलेची, जयंती भीमाची आई महात्मा. हासे आभार, हासे आभार, जन्म आले भीम. हो, जन्म आले भीम.